90% हा माल एक्सपोर्टसाठी काढला जातो. एका झाडापासून 80 ते 100 किलो प्रति झाड फळे मिळतात. आंब्याला हे पूर्णपणे ड्रिपनीच पाणी आजपर्यंत दिलेलं आहे. फक्त पाणी जे मोकळं जातं ते पावसाचंच असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी ड्रिपचा जास्तीत जास्त वापर करावा, अति पाण्याचा नासाडी करू नये. नमस्कार, माझे नाव लखन रामलिंग फसके. मी मारडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी आहे. ही जी बाग आहे ती साधारण 2009-10 साली लावलेली बाग आहे आणि ह्या आंब्याची व्हरायटी जी आहे ती केशर आहे. पूर्णपणे हा 400 झाडांचा प्लॉट आहे. 90% हा माल एक्सपोर्टसाठी काढला जातो. त्यातला 10% माल जो आहे तो लोकल मार्केटसाठी ठेवला जातो. आणि ह्या आंब्याचं मेंटेनन्स म्हणजे की लागवडीपासून तिसऱ्या वर्षी आपण फळ धरतो. फळ धरल्यानंतर तिसऱ्या वर्षी साधारण एका झाडाला 20 किलोपर्यंत माल निघू शकतो. तिथून वाढत वाढत 100 किलोपर्यंत प्रति झाड मिळतं. आता आपल्याला एका झाडापासून 80 ते 100 किलो प्रति झाड फळे मिळतात. आणि ह्याचा सध्याचा रेट पाहिला तर एक्सपोर्टचा रेट हे 175 ते 80 रुपये आहे आणि लोकलचा 100 ते 120 रुपये रेट आहे. सध्या मार्च एप्रिलमध्ये हा रेट राहतो. ही जी बाग लावलेली आहे ती 15 बाय 15 फुटावर लावलेली आहे. ह्यासाठी आपण कोठारी इरिगेशनचं ड्रीप वापरलेला आहे आणि ड्रीप वापरताना आपण ड्रीपचीच इनलाईनची गोल रिंग टाकलेली आहे आणि त्याच्यामुळे सगळीकडे गोल पद्धतीनं आळ्यात पाणी झाडांना मिळतं. आजकाल शेतकऱ्यांचा समज आहे की आंब्याला भरपूर प्रमाणात पाणी लागतं व पाटाने दिल्यावरच माल निघतो, असं काही नाही. मी स्वतः 2008-9 पासून बाग सांभाळतोय. आंब्याला हे पूर्णपणे ड्रिपनीच पाणी आजपर्यंत दिलेलं आहे. फक्त पाणी जे मोकळं जातं ते पावसाचंच असतं आणि पूर्ण ड्रिपवर ही बाग आलेली आहे. आणि बागेला जे आहे ते इनलाईन जे आहे ते गोल रिंग टाकलेली आहे. एक ड्रिपर तासाला 4 लिटर पाणी देतो, तर आम्ही दिवसातून फक्त 1 ते 1.5 तास म्हणजे ह्या बागेला पाणी सोडतो. साधारण एका झाडाला 10 ड्रिपर आहेत, म्हणजे तासाला 40 ते 50 लिटर आम्ही पाणी दररोज झाडाला उन्हाळ्यात देतो. आणि जर म्हणजे जसजसं माल वाढेल तसतसं पाणी वाढवतो. 10 मिनिटापासून आंब्याला पाणी चालू करतो ड्रिपने आणि जेव्हा माल काढणीसाठी येतो तेव्हा जास्तीत जास्त 2 तास दररोज पाणी दिले जाते प्रति झाडाला. शेतकऱ्यांचा गैरसमज आहे की पाणी पाटाने दिल्यावर माल चांगला येतो किंवा माल जास्त लागतो, तर तसं काय नाही. ड्रिपने जेव्हा पाणी देतो तेव्हा जमीन हे वापसाप कंडिशनला कायम राहते. पाटाने जर पाणी दिलं तर पाणी अति जास्त होतं आणि जमीन वाळली तर भेगा पडतात. त्यामुळे झाडाचे जे मुळे आहेत ते पाणी जास्त दिलं तर चालू होतात आणि भेगा पडल्या तर मुळ्या तुटतात, म्हणजे झाडाला ताण पडतो, फळगळ जास्त प्रमाणात होते. ड्रिपने जर पाणी दिलं तर कंटिन्यू जमीन हे वापसा पद्धतीने राहते व मुळे हे कायम चालू राहतात आणि त्यामुळे फळाची क्वालिटी पण चांगली राहते आणि फळधारणा पण जास्त प्रमाणात होते. आणि एक्सपोर्टसाठी माल हा 90% ऑर्गॅनिक आहे आणि 10% फक्त रासायनिक खताचे आहेत आणि फवारण्या फक्त पूर्ण संपूर्ण ऑर्गॅनिक पद्धतीच्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी बागेकडे आपल्या बागेला पाणी देताना ड्रिपचा जास्तीत जास्त वापर करावा, अति पाण्याचा नासाडी करू नये. कोठारी इरिगेशनचे ड्रिप मी वापरलेले आहे, आजपर्यंत कसलाही मेंटेनन्स नाही व अजूनही त्याच पद्धतीने जसं पहिला लावलं होतं तसंच पाणी पडतं आहे आणि सगळीकडे समान पाणी पडतं आहे. आणि मी कोठारी इरिगेशनच्या ड्रिपमुळे मी समाधानी आहे व सगळीकडे पाणी चांगलं पडल्यामुळे माझं फळं उत्पादनात चांगली वाढ झाली. जे ताशी 4 लिटर तेव्हाही पाणी पडत होतं, आताही ताशी 4 लिटरच पाणी पडतं. त्यामुळे मला मेंटेनन्सची जास्त गरज नाही व मी त्या ड्रिपरमुळे सगळे माझा माल हे एक्सपोर्ट क्वालिटीचा मी काढू शकतो व त्याचं मला भरपूर प्रमाणात सहकार्य आहे आणि त्याच्यामुळे मी समाधानी आहे. धन्यवाद.